नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. का नाही मिळाला लाडकीला फेब्रुवारीचा हप्ता? आठवा फेब्रुवारीचा हप्ता अपडेट. लाडकी बहीण योजना महाराष्ट्र. फेब्रुवारी हफ्ता उशीर का झालेला आहे? महिलांना डायरेक्ट मार्चमध्येच फेब्रुवारीचे 1500 रुपये आणि मार्चचे 2100 रुपये मिळणार आहे का? असे टोटल 3600 रुपये मिळणार आहेत का? की आठवा हप्ता हा का रखडलेला आहे? की लाडकी बहिणींना आता फेब्रुवारीपासून आता यापुढे लाडकी बहिणीचे पैसेच मिळणार नाही आहेत? सर्व बहिणी अपात्र आहेत का? योजनेतून सर्व बहिणी बाहेर गेल्यात का? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मोठ्या व्हिडिओमध्ये मिळतील. तर सर्व लाडक्या बहिणी, तुमच्या डोक्यामध्ये असे अनंत प्रश्न चाललेले आहेत. सर्व बहिणींना प्रश्न पडलेला आहेत की सर्व हप्ते आतापर्यंत आले पण फेब्रुवारीचा हप्ता का नाही आला? आज शेवटचा दिवस आला तरी पैसे नाही. तर लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, सर्व उत्तरं मिळतील.